घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तीस ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका खूपच आता टर्न आणि ट्विस्टनी भरलेली आहे. जानकीने त्या मास्कमॅनला ओळखलंय. मकरंद नावाचा हा मास्कमॅन आहे आणि तो जानकीचा भूतकाळ आहे. भूतकाळामध्ये जानकीने त्याच्यासोबत असं काहीतरी केलंय की ज्याच्यामुळे बदला घेण्यासाठी तो आलेला आहे. प्रेक्षकांनो, आता भूतकाळात काय घडलंय, तो बदला का घेतोय, तो जानकीवरती इतकं प्रेम करत असून सुद्धा तो आत्ता असं का वागतोय, जानकीला रस्त्यावरती का आणतोय आणि जानकीला हे सगळं का भोगावं लागतंय, या सगळ्याचा उलगडा आपल्याला होणार. इकडे दिवाळीचा सण चालू आहे आणि ऐश्वर्याकडे खूप सारे दागदागिने, पैसा मास्कमॅनने दिल्यामुळे तिच्याकडे खूप पैसा आहे. आता हा मास्कमॅन आपल्याला पुढे कळणारच आहे की कोण आहे, काय आहे आणि हे सगळं का करतोय. ऐश्वर्याचा सुद्धा आता तो वापरच करून घेतोय. तो ऐश्वर्याला पण पुढे दगा द्यायला कमी नाही करणार आहे. पण सध्या तरी ऐश्वर्या प्रेक्षकांनो खूपच खुश आहे आणि चला आत्ता तरी माझ्याकडे दागदागिने आहेत, पैसे आहेत, काय जी गोष्ट हवी आहे ती मी खरेदी करू शकते. पण रणदिव्यांकडे रणदिव्यांकडे काय आहे? रणदिव्यांकडे साधी आता फुटकी पंटी सुद्धा नाही आहे की त्या पंटीमध्ये लावायला तेल सुद्धा नाही आहे. हे रणदिवे अशाच पद्धतीने आता इकडे मरणार आहेत. काही यांच्याकडे उपयोग नाही आहे, काही गोष्टी यांच्याकडे नाही आहेत असं म्हणत ती खूपच खुश होत असते आणि त्यानंतर मग आता तिला आनंद होत असतो. पुन्हा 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 ते दागिने पाहत असते. इकडे तोपर्यंत रणदिव्यांच्या घरामध्ये सगळे एकोप्याने असतात, पण आजीला मात्र या सगळ्यामध्ये आता सगळ्यांशी भांडण्याची हुकी आलेली असते आणि ती सांगते, काय ग सुमित्रा, दरवर्षी आपण सगळेजण रणदिवे कुटुंब दागदागिन्यांनी, सोन्याच्या खऱ्या दागदागिन्यांनी मढलेलो असतो, पण यावर्षी काय झालंय? यावर्षी तुझ्या सुनेने जानकीने बनवलेले हे असले खोटे दागिने मोत्याचे घालायला लागतायत. काय रणदिव्यांची अब्रू राहिले. खरंच सुमित्रा, खरंच तुझ्या सुनेने आपल्याला रस्त्यावरती आणलं ग, रस्त्यावर आणलं असं म्हणत ती आता बोलत असते. त्यावेळेला अवंतिका सांगायला लागते, आजी अहो असं काय करताय, प्रत्येक गोष्ट पैशामध्ये मोजता येत नाहीये. इतका सगळा प्रसंग होऊन सुद्धा आपण सगळे एकत्र आहोत ना, ते महत्वाचं आहे असं म्हणत आता आजीला समजवण्याचा प्रयत्न जरी प्रेक्षकांनो कितीही करत असते तरी आजीला मात्र पालथ्या घड्यावरती पाणी, आजी कधीच सुधारणार नसते. इकडे जानकी छानपैकी आता अंगणामध्ये सगळीकडे पणत्या लावत असते आणि जे काही आहे त्याच्यामध्ये कुटुंब एकत्र आहे ना, या गोष्टीला समाधान मानत ती आता हे सगळं करत असते. बरं, हे सगळं चालू असताना आजी सांगायला लागते, आल्या वकिलीणबाई आल्या, म्हणजे काही झालं तरी सुद्धा वकिली करायलाच पाहिजे ना. सौमित्र म्हणतो, अगं आजी असं काय करतेस, का तू जानकी वहिनीला इतकं घालून पाडून बोलतेस? ठीक आहे, मान्य आहे आपल्याला की जानकी वहिनीने पेपर दिले आणि म्हणून आपल्यावरती ही वेळ आली, पण तुम्ही कुणी हे का नाही बघत आहात की इतके वर्ष जानकी वहिनीने हा संसार टिकवून ठेवला, हे घर टिकवून ठेवलं. मागच्या वेळेला सारंगच्या चुकीमुळे घर जात होतं तेव्हा घर वाचवायला जानकी वहिनी चाली होती. यावरती मग आता आजी म्हणते, सौमित्र अरे नक्की आता कोर्टात उभा आहेस की इथे? म्हणजे दरवेळेला जानकीची वकिली करणं गरजेचंच आहे का? तुमच्या कोर्टात सुद्धा जो कोणी चुकतो ना त्याला आता शिक्षा दिली जाते, पण तुमचं घर घरचं कोर्ट मात्र विचित्र आहे बरं का. जो कोणी चुकतो त्याचीच बाजू घ्यायची, त्याचीच हे करत बसायची, त्याचेच गुणगात गात बसायचे. हे मला तुमचं काही पटत नाहीये बाबा. असं असं म्हणत मग मात्र आता इकडे आजी बोलायला लागते. सुमित्रा गप्पच असते आणि सगळेच जण आता आजीला गप्प करण्याचा प्रयत्न करीत असतात, पण आजीचा तोंडाचा पट्टा बंद व्हायला तयार नसतो. सौमित्र म्हणतो, अगं गुन्हेगाराला शिक्षा देतो, पण जो कोणी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय ना त्याला शिक्षा नाही दिली जात. यावरती अवंतिका म्हणते, हो ना, आणि काय झालं आजी, आज आपल्याकडे सोनं नाणं नसेल पण आपण सगळे एकत्र आहोत ना, देवाच्या कृपेने आपण सगळं परत मिळवू. यावरती आजी म्हणते, बरोबर बरोबर वकिलीनबाई, तुम्ही सुद्धा अगदी बरोबर शोभ शोभताय बरं का वकिलाची बायको. त्या जानकीची वकिली करण्यापलीकडे तुमच्याकडे दुसरं काही काम आहे की नाही आहे? असं म्हणत आजीचे टोमणे संपतच नसतात. इकडे तोपर्यंत कावेरी रूममध्ये आलेली आहे आणि ऐश्वर्या म्हणते, बघ मॉम, आज काय कमी आहे माझ्याकडे? म्हणजे दरवेळेला मला त्या जानकीची उपमा देत असतेस, ती जानकी अशी, ती जानकी तशी, आणि हे सगळं चालू असताना काय झालं, काय घडलं? म्हणजे आता मला मला त्या सगळ्यामध्ये आता जानकीकडे जे नाही आहे ते सगळं सगळं भेटलेलं आहे ना शेवटी. मग मग काय, आता तर या सगळ्यामध्ये माझ्याकडे दागदागिने पैसे आहेत, जानकीकडे घालायला फुटकी कवडी नाही की दिव्यात घालायला तेल नाही आहे. यावरती कावेरीबाई म्हणतात, हे बघ बाळा, तुझ्याकडे सगळं आहे ग, पण वेळेला तुला धावून येणारी माणसं आहेत का? ती जानकीकडे आहेत. जानकीला काहीही झालं तरी वेळेला हजारो माणसं आहेत जी तिच्या मदतीला धावून येतील. पैसा नसला ना तरी तिने माणसं मात्र कमवलेत, आणि तू तू हा पैसा कसा कमवलास हे तुला पण माहिती आहे. पण आज जर का तुला मदत लागली ना तर एक माणूस तुझ्या मदतीला धावून येणार नाहीये. असं म्हणत कावेरीबाई स्वतःच्याच मुलीला आता चार शब्द समजुतीचे सांगत असतात, पण समजुतीचे शब्द ऐकायला मुलगी तशी हवे ना. मुलगी मात्र आईला सांगत असते, तुला तर जानकीचाच पुळका, अगं तू स्वतः मला जन्म दिलेला आहेस तरी तुला पुळका कुणाचा? तुला पुळका मात्र जानकीचाच. तुला आता जानकी या सगळ्यामध्ये उजवी वाटते. दरवेळेला मला घालून पाडून बोलणं, दरवेळेला मला आता हे असं बोलणं, हेच तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे नाही का? असं आता ती म्हणायला लागते. कावेरी म्हणते, असं काही नाही आहे, मी तुला चार समजुतीच्या गोष्टी सांगते, समजल्या डोक्यामध्ये शिरल्या तर नक्की ठेव बाळा. हा पैसा अडका आज आहे तर उद्या नाही, पण जी माणसं आपण जोडून ठेवतो ना ती माणसं महत्त्वाची असतात आणि नडीच्या वेळेला तीच माणसं आपल्याला उपयोगाला येतात. पण तुला कसं हे समजायचं नाही का? कारण पैशाच्या मोहापायी पूर्णपणे आंधळी झालेली तू तू या सगळ्यामध्ये आता कधीच विचार करू शकत नाहीयेस.
कावेरीबाई जरी बरोबर बोलत असल्या तरी दगडापुढे डोकं आपटून काही उपयोग होत नाही. तसंच ऐश्वर्याला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला प्रेक्षकांनो तरी सुद्धा तिला काही समजणार नसतं. आणि ती सांगते, बास कर तुझी लेक्चरबाजी, त्या जानकीच्या बाबतीत आता मला काही ऐकायचंच नाहीये तुझ्या गोष्टी. असं म्हणत असताना इकडे जानकी घरात येते आणि ती सगळ्यांना सांगते, कोणीही तोंड पाडून बसायचं नाहीये, आपल्यासाठी आपली दिवाळी खास आहे, आपण सगळ्यांनी मिळून ती साजरी करायची आहे. आज आपल्याकडे पैसे नसतील, सोनं नसेल, नाणं नसेल, पण आपण सगळी माणसं एकत्र आहोत. ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे का? आपण सगळ्यांनी एकत्र मिळून दिवाळी साजरी करतोय, त्यामुळे कुणीही तोंड पाडून बसायचं नाहीये. जे काही आहे त्याच्यामध्ये ही दिवाळी साजरी करायची. हे सगळं असून सुद्धा जर माणसं आपल्यासोबत नसतील तर हा पैसा, प्रसिद्धी याला काही अर्थ नसतो. पण आज आज आपल्याकडे माणसं आहेत, त्यामुळे पैसे आपण नक्कीच कमवू. त्यावरती नानासाहेब म्हणतात, बरोबर आहे जानकी, मला तुझं म्हणणं पटलं, घ्या आजी घ्या, फराळ घ्या, असं म्हणत आजीला नानासाहेब टॉन्ट मारतात. इकडे तोपर्यंत लक्ष्मीपूजन करत असताना ऐश्वर्याने हे सगळे दागिने, हे सगळं सोनं, पैसे सगळं आता असं मांडलेलं असतं दिखाऊपणा करायला. आणि सयाजीराव आणि ऐश्वर्या लक्ष्मीपूजन करत असतात आणि ऐश्वर्या सांगत असते, कसं लक्ष्मीपूजन वाटतंय, नाहीतर त्या रणदिव्यांच्या घरामध्ये फुटकी कवडी नाही लक्ष्मीपूजन करण्यासाठी. कावेरी परत एकदा बोलायला लागते, बरोबर आहे ग, तुझं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे काही झालं तरी त्यांच्याकडे सध्या फुटकी कवडी नसेल आणि आता काही झालं तरी सुद्धा ते असतील असतील गरीब, पण त्यांच्याकडे मनाची श्रीमंती आहे, जी श्रीमंती आता तुझ्याकडे नाही आहे. आणि आता असं म्हटल्यावरती ही पुन्हा चिडते, झालं, ही माझी आई पुन्हा आता जानकीची बाजू घ्यायला लागली. आणि आता तुला काय गरज आहे ग प्रत्येक वेळेला म्हणजे हे सगळं बोलायची बोलायची गरजच काय, तुझं तोंड जरा बंद ठेवशील का? ती सांगते, कसं बंद ठेवू, तू चुकीच्या मार्गाला जातीयस आणि तर समजवणं माझं कर्तव्यच आहे ना. एक दिवस लक्षात ठेव ऐश्वर्या, पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर्या हे सगळं तुझ्याकडे असेल, पण तुला गरजेला एक माणूस नसेल, मग त्यावेळेला हा पैसा तुझ्या मदतीला बिलकुल धावून येणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा. असं म्हणत आता इकडे कावेरी समजवत असते, पण आता ऐश्वर्या ऐकत नाही. सयाजीराव पण चिडतात आणि आता ते बोलायला लागतात, कावेरीबाई जरा तुमचं तोंड बंद ठेवलं ना तर कदाचित बरं होईल, असं म्हणत ते आता बोलत असतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता जानकी सगळ्यांना सांगत असते की चला आपण छानपैकी इकडे फराळ वगैरे करूया आणि बाहेर जाऊया. पण कुणीही म्हणजे असं एवढा उत्साह न दाखवल्या कारणाने जानकी उदास होते, ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती तिच्या पाठोपाठ आता लगेचच ऋषिकेश येतो आणि जानकी कसला विचार करतेस, आजीने जे काही तुला टोमणा मारला त्याचा विचार करतेस का? यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश आज इतके वर्ष मी इथे राहते, आजींचे टोमणे मला काही नवीन आहेत का? आजी प्रत्येक वेळेला टोमणे मारतच असतात, त्याचं मला काही विशेष वाटत नाहीये. पण खरं सांगू का तर मला वाईट वाटतंय की माझ्यामुळे ही सगळी वेळ ओढावलेली आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी किती समंजस आहेस ग तू, आणि तुझ्यामुळे वगैरे असं काही झालेलं नाहीये. जे भोग आहेत ना ते भोग भोगायलाच लागतात, तू बिलकुल चिंता करू नकोस, असं म्हणत तो आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की काही झालं तरी आपण एकत्र आहोत ना, तू म्हणतेस ना की रडायचं नाही लढायचं, तर आपण एकत्रितपणे लढणार आहोत, कुणाचीही तमा बाळगायची गरज नाही आहे आणि काही झालं ना तरीसुद्धा मी तुझ्या हातामध्ये आहे, मी तुझ्या सोबत आहे, माझा हात तुझ्या हातामध्ये आहे आणि तोपर्यंत तुला कसली चिंता करण्याची गरज नाही. कितीही कठीण प्रसंग आला ना तरी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, असं म्हणत ऋषिकेश जानकीला समजावतोय आणि त्यानंतर जानकी डोळे पुसते आणि जानकी सांगते हीच तर माझी ताकद आहे आणि आता हीच माझी ताकद माझ्यासोबत राहून मी हे वैभव परत मिळवणार आहे, असं ती म्हणायला लागते. इकडे ऐश्वर्या दिवे लावण्यासाठी बाहेर आलेली आहे. प्रेक्षकांनो, बाहेर कुणीच नाहीये, ऐश्वर्या एकटीच आहे. दागदागिने घालून, भरजरी साडी नेसून, खूप छान डेकोरेशन करून ऐश्वर्या श्रीमंती मिरवती आहे. आणि तसंच आता हातामध्ये ती आता दिव्यांची पण ताट घेऊन एक एक पणती लावत चाललेली आहे. ज्या वेळेला पणती लावती आहे त्यावेळेला ऐश्वर्या आता इकडे तिकडे पाहते, सगळ्या पणत्या लावून होतात, पण अचानकपणे एका पणतीच्यामुळे तिचा पदर पेट घेतो. ज्या वेळेला तिचा पदर पेट घेतो त्यावेळेला मग आता ऐश्वर्या घाबरते आणि ती सगळ्यांना आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला ऐश्वर्या आवाज देत असते त्यावेळेला मात्र आता हे सगळं चालू असताना आतमध्ये कुणालाच आवाज जात नाही आणि आवाज जात नसल्या कारणाने कुणीच बाहेर येत नाही. ती ओरडत आहे ओरडत आहे की डॅडा डॅडा वाचवा, डॅडा वाचवा, पण कुणीही वाचवण्यासाठी तिला काही येत नाहीये. आणि त्यानंतर मग आता काय करू काय करू असं म्हणत ती आता बाजूला असलेलं पाणी घेते आणि पाणी घेऊन स्वतःच्याच अंगावरती ओतून टाकते आणि आग विझवून टाकते. नटत नटून थटून आलेली ऐश्वर्या पूर्णपणे तिचा मेकअप उतरतो, केस ओले, साडी ओली आणि सगळा विचित्र विद्रूप रूप होतं. मग हे सगळं चालू असताना तोपर्यंत सयाजीराव आणि कावेरीबाई या दोघीजणी बाहेर येतात. काय झालं बाळा, हे काय अवतार करून घेतलास? यावरती ती चिडते आणि डॅडा तुम्हाला किती किती ओरडून ओरडून आवाज दिले पण तुम्ही कुणीच आला नाहीत, पदराने पेट घेतली होती माझ्या, हिचा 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 शाप न खरा ठरला, ही मला शापच देत आहे ना, म्हणजे आता जानकी अशी जानकी तशी तू तशी असं म्हणत हिने मला मगाशी शापच दिला होता की पैसा प्राय काही असलं तरीसुद्धा तू एकटी पडशील, तर हिचा शाप खराच ठरला. मी तुम्हाला किती वेळ आवाज देते पण तुम्ही कुणी आलाच नाहीत. यावरती सयाजीराव म्हणतात अगं पण हे कसं घडलं, काय झालं, काही आम्हाला सांगशील का, असं म्हणत ते ऐश्वर्याला विचारत असतात. बरं, इकडे रणदिवे कुटुंब छानपैकी प्रेक्षकांनो आता दिवाळी साजरी करण्यासाठी बाहेर आलेला आहे आणि सगळेजण छानपैकी दिवाळी साजरी करत असताना जानकी सांगते हाच तर खरा आनंद आहे, नसतील आपल्याकडे पैसे, नसतील आपल्याकडे दाग, पण म्हणून आपण रडत बसायचं नाही आहे, आपण लढायचं आहे आणि हे सगळं परत मिळवायचं आहे. तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते ही ही माझी आई, ही माझी आई नाहीच वाटत मला, ही जानकीचीच आई जास्त वाटते. म्हणजे डॅडा बघितलं ना, जानकीचं इतकं कौतुक करत होती आणि मला असा शाप दिला की तू एकटी पडशील आणि खरंच मी एकटी पडले. माझा पदर पेटला, मी तुम्हाला बोलवण्याचा प्रयत्न करते, कुणीच आलं नाही. हिचाच हिचाच शाप मला भोवला, हिचाच शाप मला भोवला असं म्हणत आता मात्र ती लगेचच सगळ्यांच्यावरती आरडाओरडा करत आहे आणि सगळेच जण आता इकडे म्हणजे कावेरी सांगत आहे, नाही ग बाळा, मी तुला शाप का देईन? यावरती सयाजीराव म्हणतात, मग काय मगापासून काय तिची आरती करत होतात का? मगापासून शिव्या शाप शिव्या शाप हेच तर चालू होतं, जानकी पुराण चालू होतं असं म्हणत सयाजीराव आता इकडे चांगलेच भडकतात आणि ते आता कावेरीलाच दोष द्यायला लागतात. कावेरी म्हणते, काय बोलताय तुम्ही, मी असं का करेन? मी जानकीच्या बद्दल तिला चार चांगल्या गोष्टी सांगत होते. सयाजीराव म्हणतात, बास करा, तुमचं तोंड तर बंदच करा, कुणाच्याच बद्दल काही सांगायची तुम्हाला गरजच नाहीये, बास झालं असं म्हणत सयाजीराव आता इकडे आरडाओरडा करायला लागतात. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, तर काय, एक आई आपल्या मुलीला कसे काय शाप देऊ शकते डॅडा? मला खरंच कळत नाहीये हिचं काय चाललंय ते. मला तर वाटतंय की ही जानकीचीच आई आहे. त्यावरती कावेरीबाई आता बरंच ऐकून घेतात ऐकून घेतात, पण आता कावेरीबाई ठरवतात की गप्प बसायचं नाहीये, काही झालं तरी या ऐश्वर्याचे डोळे आपल्याला उघडायलाच पाहिजेत. आणि मग कावेरीबाई बोलायला लागतात, ऐश्वर्या तुला असं वाटतंय ना की मी तुझ्या विरोधात बोलते, पण एक गोष्ट लक्षात घे, खरं सांगू का तर तुझ्या मनाला विचार, ज्या ज्या वेळेला तू जानकीच्या बद्दल वाईट विचार केलायस, ज्या ज्या वेळेला तू जानकीचं काहीतरी वाईट करायला गेलेस, त्या त्या वेळेला त्या प्रत्येक वेळेला तुझं भलं झालंय का? नाही ना, तुझं सुद्धा वाईटच होत गेलंय. तू ज्या ज्या वेळेला तिला दोष दिलास, ज्या ज्या वेळेला तिच्याबद्दल काहीतरी कुरघोडी करायला गेलीस, त्यावेळेला तुझ्यावरतीच उलटलंय. आणि तू तरी शांत चित्ताने राहू शकलेस का? प्रत्येक वेळेला तुझं सुद्धा रक्त खवळलेलं आहेच ना. मग मी तुला जे सांगते ते ऐक. हा मनामधला राग, रुसवा फुगवा हा जर का काढून देऊन तू आता मनामध्ये चांगली भावना आणलीस ना, तर कदाचित या सगळ्यामध्ये तू आता व्यवस्थितरित्या राहू शकशील, शांतरित्या राहू शकशील. माझं म्हणणं ऐक, मी काय सांगते ते ऐक. सयाजीराव चिडतात आणि तुमचं ज्ञान आहे ना हे तुमच्याकडेच ठेवा, कुणी विचारलेलं नाहीये तुम्हाला की कसं वागायचं काय वागायचं ते. ऐशू तुझं बरोबर आहे, तू जे काही वागतेस तेच बरोबर आहे. मला आता या गोष्टी तुझ्या पटलेल्या आहेत, या ह्या बाईचं काही ऐकू नको, मूर्ख आहे ही असं म्हणत सयाजीराव आपल्याच बायकोला मुलीसमोर मूर्ख म्हणून हिणवत असतात. मग मुलगी चार पावले पुढे आणि आई तुझा काही संबंध नाहीये, ज्या गोष्टी कळत नाहीत त्याच्यामध्ये पडू नको, चाल बाजूला हो असं म्हणत आपल्या आईलाच फटकारत असते. आणि कावेरीबाई बिचाऱ्या ह्या दोघांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की जितकं वाईट वागाल तितकं वाईट तुमच्या मागे येईल, पण या दोघांना काही फरक पडत नसतो आणि हे दोघं जण आपल्यात मस्तीत असतात. आणि त्यावेळेला सयाजीराव कावेरीला हाताला धरतात आणि चला इथून बाजूला व्हा, ऐशू चल, ही बाई कधी आयुष्यात सुधारणार नाही, आपला आनंद हिला मुळातच बघवतच नाहीये, आपल्या आनंदावरती विरजण घालायलाच ही बाई आलेली आहे, चल आपण आत जाऊया, असं म्हणत ते आता ऐश्वर्याला आत घेऊन जातात. कावेरीचं तसंच सगळं बोलणं राहतं आणि ऐश्वर्या सांगते ही किती बोलली ना तरी मी बदला घेतल्याशिवाय गप्प राहणार नाही. इकडे रणदिवे खूपच खुश आहेत, दिवाळी साजरी करत आहेत आणि दोन विरुद्ध आपल्याला हे दाखवलं जातं की इकडे पैसा प्रसिद्धी ऐश्वर्या आहे, पण आता त्यांच्या वागण्यात बोलण्यात प्रेम आपुलकी माया काही नाही आहे. पण इकडे रणदिव्यांकडे पैसा नसला तरी सगळेजण खूपच छान पद्धतीने दिवाळी सेलिब्रेट करतायत. आणि त्याच वेळेला आता जानकी विचार करते काही झालं तरी मला मला या सगळ्यामध्ये माझा भूतकाळ किंवा हे आमच्या घरावरचं संकट याबद्दल जाणून घेतलं पाहिजे, म्हणून ती गुरुजींकडे येते. गुरुजी सांगतात जानकी हे जे काही तुझ्या मागे लागलंय ना हा तुझा भूतकाळ आहे. भूतकाळात तू कुणाला कधी दुखावलंयस का? त्याची नावं ह्या पेपरवरती लिहून काढ. भूतकाळामध्ये जर का कुणाला दुखावलं असशील ना तोच भूतकाळ तुझा फिरून इकडे आलेला आहे. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या आता इकडे मायाकडे येते आणि काय ग माया, तुझा त्या मास्क मॅन सोबत काय संबंध आहे? माया म्हणते माझा नाही पण जानकीचा नक्कीच संबंध आहे, असं म्हणत ती आता इकडे बोलायला लागते. तोच वेळेला इकडे आता मकरंद हे नाव जानकी त्या पेपरवरती लिहिते. मकरंद नावाच्या व्यक्तीला जानकीने भूतकाळात दुखावलंय, काहीतरी आहे. मकरंद जानकीवरती प्रेम करत होता पण जानकीने त्याचं प्रेम करत तर धुडकावलंय, असा काहीतरी प्रकार जानकीच्या बाबतीत घडलाय जे ऋषिकेशला सुद्धा माहिती आहे. कॉलेजमध्ये असताना बहु बहुतेक काहीतरी अशी गोष्ट घडले आणि त्यामुळे जानकी ती एक फुली काढते, ज्या फुलीची खूण आता मकरंदच्या हातावरती आहे. आता हा मकरंद कोण आहे, मालिकेमध्ये त्याची एंट्री झाल्यावरती नक्की काय आता समोर येणार आहे आणि जानकीला मकरंद बद्दलचं सत्य तर समजलंय पण कोण मकरंद हे कसं करणार येणाऱ्या भागातच करणार.